अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण अ, नांदेड परिसरातील सिडको भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी मराठा सेवा संघ संचलित जिजाऊ रथ मराठा जोडो अ, अभियान या ठिकाणी रॅली आली होती. त्या निमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. तर काय सांगणार तुम्ही?
या ठिकाणी वेरूळ येथून अठरा मार्च रोजी ही रथयात्रा या ठिकाणी जिजाऊ रथयात्रा मराठी निघा निघालेली आहे. मराठा सेवा संघाच्या वतीने या जिजाऊ रथयात्रेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मराठा जोडो अभियान या अभि अभियानाखाली ही रथयात्रा महाराष्ट्रभर फिरणार आहे. एक मेला ही रथयात्रेचा समारोप लाल महल पुणे येथे होणार आहे. त्यानुसार आज सिडको परिसरामध्ये सहा एप्रिल रोजी या ठिकाणी रथयात्रा आलेली आहे. या रथयात्रेचा उद्देश एकच की महाराष्ट्रामध्ये सध्या जाती जातीमध्ये वाद लावणे, धर्माधर्मामध्ये वाद लावण्याचं काम कुठंतरी केलं जात आहे. या रथयात्रेतून आम्ही समाज प्रबोधन करत आहोत की सर्व जाती धर्म एकच आहेत. कोणी कोणाच्या सांगण्यावरून जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये या ठिकाणी आपल्याला वाद निर्माण करायचा नाही, तर आपण सर्वजण एकत्र या ठिकाणी राहायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं होतं. त्याच पद्धतीनं कुणाच्याही भूलथापांना न बळी पडता आपल्याच धडावर आपलंच डोकं ठेवून, मेंदू शांत ठेवून समोरचा सांगणारा हा खरा सांगतो की खोटा सांगतो याची सर्व शहानिशा करूनच आंदोलने वगैरे केली पाहिजे. या उद्देशानं हे समजून सांगण्यासाठी महाराष्ट्रभर ही रथयात्रा फिरत आहे. महाराष्ट्र शांतता ठेवण्यासाठी या रथयात्रेचा अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रयोग या ठिकाणी आमचा शंभर टक्के सक्सेस होईल.
या ठिकाणी वा- सकाळीपासून आपण रॅली निघाली, तर कशा प्रकारे म्हणजे म- क- हे निघाली?
या ठिकाणी काल नांदेड येथे या रथयात्रेचा मुक्काम होता. आज ही रथयात्रा नांदेड पासून सुरुवात झाली. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा नांदेड, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा नांदेड, त्याचबरोबर महात्मा बसवेश्वर पुतळा या पुतळ्यांना अभिवादन करत ही रथयात्रा सिडकोच्या या ठिकाणी आलेली आहे. आणि सिडकोमध्येही सर्व बहुजन महामानवांना अभिवादन करत करत हडको स्टॉप येथे या ठिकाणी कॉर्नर सभा घेऊन ही सिडको परिसरातील रथयात्रा संपणार आहे. पुढे ती रथयात्रा लोहा मार्ग, कंधार, मुखेड आणि नरसी येथे मुक्काम होणार आहे.
या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.